केंद्र सरकारने वाहनांच्या हाय सिक्युरिटी रजिस्ट्रेशन प्लेट लावणे बंधनकारक केलं आहे. पण इतर राज्यात आणि महाराष्ट्रामध्ये प्लेटसाठी शुल्क हे वेगळं आहे. त्यामुळे विरोधकांनी यावर आक्षेप घेत केंद्र सरकारच्या निर्णयावर टीका होऊ लागली आहे. हे शुल्क नाही तर जिझिया कर, वाहनधारकांची लूट तात्काळ थांबवा असं आता वाहनचालक म्हणू लागले आहेत. इतर राज्यांपेक्षा महाराष्ट्रात हाय सिक्युरिटी रजिस्ट्रेशन प्लेटसाठी तिप्पट शुल्क का, असा सवालही ते करत आहेत. 1 एप्रिल 2019 पूर्वी नोंदणी केलेल्या वाहनांसाठी high security registration plate HSRP बंधनकारक करण्यात आलं आहे. या उपक्रमाचा हेतू चांगला वाटत असला तरी आडून राज्यातील वाहनधारकांची अक्षरशः लूट चालू आहे. महाराष्ट्र सरकारने या नंबर प्लेटसाठी आकारलेले शुल्क हे इतर राज्यातील शुल्कच्या तुलनेत दुप्पट तिप्पट आहे. शेजारच्या गोवा राज्यात दुचाकीसाठी 155 रुपये आकारले जातात, तर महाराष्ट्रात हाच दर 450 रुपये आहे. तीन चाकी वाहनांसाठी गोव्यात 155 रुपये, महाराष्ट्रात 500 रुपये. चार चाकी वाहनांसाठी गोव्यात 203 रुपये आणि महाराष्ट्रात 745 रुपये आकारले जातात. आंध्र प्रदेश, राजस्थान, गुजरात, पंजाब राज्यातही महाराष्ट्रापेक्षा कमी दर आकारले जातात. मग महाराष्ट्रातच हे दर दुप्पट वा तिप्पट आकारण्याचं कारण काय? या नंबर प्लेटसाठी 18% GST द्यावा लागणार आहे, पण ही बाब RTOने लपवली आहे. नंबर प्लेटचे कंत्राटसुद्धा मंत्रिमंडळ स्थापनेची घाई सुरू असताना देण्यात आले आहे. मंत्रालयातील काही अधिकाऱ्यांनी संगनमताने यास मंजुरी दिली आहे. यासाठी कंत्राटदाराला दिलेले लेटर ऑफ इंटेंट आणि वर्क ऑर्डर जाहीर करावी. या नंबर प्लेटसाठी वाहनधारकांना दिलेली मुदत वाढवावी. इतर जाचक अटी काढाव्यात. या नंबर प्लेट सहज उपलब्ध कशा होतील याकडे लक्ष द्यावे, अशा मागण्या आता महाराष्ट्रातील वाहनचालक करू लागले आहेत.